राज्यात महिला अत्याचाराच्या घटना घडत असून दोषींना कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी व हे खटले फास्टट्रॅक कोर्टात चालवण्यात यावे व व फास्टट्रॅक हे खुले करण्यात यावे या मागणीसाठी दिनांक तीन सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजता इंदुबाई बहुउद्देशीय महिला मंडळाच्या जिल्हाध्यक्षा मंगला सोनवणे यांनी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांची भेट घेतली आहे. गेल्या दहा दिवसापासून महाराष्ट्रामध्ये बाललैंगिक व महिला अत्याचाराच्या घटना घडत आहे. त्याचप्रमाणे जळगाव जिल्ह्यात देखील रोज घटना समोर येत असून लहान मुली व प्रत्येक महिलांमध्ये भीतीचे वातावरण प्रस पसरले आहे. त्यास लैंगिक अत्याचार करणाऱ्यांना कठोरात कठोर शासन करून हे खटले फास्टट्रॅक कोर्टात जलद गतीने चालवण्यात यावे या मागणीसाठी आज इंदुबाई बहुउद्देशीय संस्थेच्या जिल्हाध्यक्षा मंगला सोनवणे यांनी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांची भेट घेत निवेदन दिले आहे. याप्रसंगी जिल्हाध्यक्षा मंगला सोनवणे, मंदा सोनवणे, बबलू सपकाळे, निशा सोनवणे, आशा सोनवणे आदींची यावेळी उपस्थिती होती. या संदर्भात इंदुबाई बहुउद्देशीय संस्थेच्या जिल्हाध्यक्षा मंगला सोनवणे नेमकं काय बोलले आहे ते जाणून घेऊयात. निवेदन दिलंय.
नमस्कार, मी मंगलाताई सोनवणे, इंदुबाई बौद्ध महिला मंडळचे अध्यक्ष. मग मी अ, शासनाला आणि कलेक्टरला असं सांगू इच्छित आहे की जे महिलांवरती दहा दिवस झाले, दहा गुन्हे दाखल होऊन फास्टॅग कोर्ट जे बंद आहे ते त्यांनी तात्काळ चालू करण्यात यावा. जर महिलांवर एवढा अत्याचार होत असेल आणि तरी न्याय मिळत नसेल तर शासनाला एवढी जे झोप लागलेली आहे प्रशासनाला, यांनी लवकरात लवकर जागी व्हावा, नाहीतर याच्यापेक्षा तीव्र महिला मोर्चा काढून याचं उग्र स्वरूप इथे कलेक्टर साहेबांना आणि एस पी साहेबांना आम्ही दाखवू. निवेदन देण्याच्या कारचं माग त्याच्या का मागचं कारण की एवढ्या छोट्या छोट्या मुलींवरती अत्याचार होतोय, विनयभंग होतोय, तरी तात्काळ त्यांना फाशीची सजा होत नाही. आमचं हेच मागणं आहे की तात्काळ यांना फाशी व्हावा आणि लवकरात लवकर फास्टॅग कोर्टामधून यांना सजा होण्याची हीच माझी मागणी आहे. आणि सा आपल्या कलेक्टर साहेबांना सांगू इच्छित आहे की आमचे जे निवेदन दिलेलं आहे त्यांनी लवकरात लवकर वरती वरिष्ठांकडे पोहोचावे आणि लवकरात लवकर यांना फाशीची सजा व्हावा हीच माझी मागणी.
नमस्कार, मी मंदाताई सोनवणे, महिला आयोग महिला मंडळाचे अध्यक्ष आहे. आपण आम्ही ह्या ठिकाणी कलेक्टर साहेबांना महिलांवर अत्याचार होत आहे त्या संदर्भात निवेदन दिलेलं आहे. आम्हाला फास्ट कोर्ट कोर्ट पाहिजे होतं, पण तेही सुद्धा बंद करून ठेवलेले आहे. आता कलेक्टर साहेबांनी आम्हाला सांगितलं की जज नाही आहे, त्याच्यामुळे मी हे योजना चालू करू शकत नाही. पण शासनाचं दुर्दैव असं आहे की महिलांवर अत्याचार होताना सुद्धा हे शासन त्यांच्या कार्यक्रमांमध्ये व्यस्त आहे आणि जे अत्याचार होत आहेत त्याकडे दुर्लक्ष देत आहे. तरी शासनाने डोळे उघडून जागे करावं महिलांनी की हे अत्याचार थांबले गेले पाहिजे आणि जे लोकांनी नराधमांनी हे अत्याचार केलेले आहेत त्यांना फासावर लटकवलं पाहिजे.